नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज दुपारचा एक वाजला होता. माझ्या मिस्टरांचं इथं चाललेलं आहे वेल्डिंग काम. त्यांना आज सेफ्टी डोअर बनवायचा होता. एक बनवून झाला होता, हा दुसरा बनवायला घेतला होता. तर आमचा दुसरा पण व्यवसाय आहे मंडप व्यवसाय. तर मंडप आता मंडपाच्या काही वर्ध्या नव्हत्या, त्यामुळे मंडप व्यव मंडपाच्या वर्ध्या नसल्या का वेल्डिंग काम करतात. दरवाजा निम्मा बनवून झाला होता, निम्मा बनवायचा राहिला होता, काही डिझाईन राहिली होती आणि ते तिकडे उभा आहे तो दरवाजा, त्याला कलर पण दिला होता मी. हा दरवाजा बनवून झाल्यानंतर ह्या दरवाजाला पण मला कलर द्यायचा होता. नंतर संध्याकाळी मग माझा स्वयंपाक झाल्यानंतर मग मी बाहेर बसले, तर इथं क चाललं होतं मुलांचं क्रिकेट खेळायचं काम. मस्त क्रिकेट खेळत होते. नंतर मग आम्ही जेवण झालं आमचं. जेवण झाल्यानंतर मुलं पुन्हा क्रिकेट खेळायला लागले. ती खेळायला त्यांची मजा बघून खूप मजा येत होती. खूप ओरडत होते. लहान मुलांचे असे खेळ बघितल्यानंतर आपले पण पहिले दिवस आठवतात. आपण पण लहानपणी असंच खेळायचो. नंतर मग मी शेकोटी करायला घेतली. नंतर आम्ही शेक केला आणि सर्वजण, माझा मोठा मुलगा शे त्याने शेक बनव केला. नंतर आम्ही सगळे शेकत बसलो. तर बरेच जण आले होते.